काल आपण सर्व महाराष्ट्रभर आपल्या सामान्य असलेल्या या आंदोलनाचं मी मागं सांगितल्याप्रमाणे आग काडी ही अत्यंत छोटी असते, परंतु तिनं जर उग्र रूप धारण केलं तर ती किती मोठी असते हे लक्षात आलं. आणि पुन्हा हेही लक्षात आलं, खरं तर वर्तमान सरकार आम्हाला जगूही देत नाही आणि दुसऱ्या बाजूला ते मरूही देत नाही. जगू का देत नाही तर आपण 2 महिन्यापासून आम्हाला आमच्या सर्व शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न करतं. जमिनीत जर शिल्लक राहिल्या नाही तर आम्ही जगू शकत नाही. आणि म्हणून काल आम्हाला मरावं असं वाटलं तर त्यावेळेला त्यांचं 100 शेतकरी धरण्याकरता 500 पोलीस, म्हणजे याचाच अर्थ आहे की ते जगूही देत नाही आणि मरूही देत नाही. असं अत्यंत आम्हाला सर्व शेतकऱ्यांना उद्विग्न होण्याची पाळी आमच्या खरं तर सर्व इथं आम्ही सर्व बाधित जरी असेल पण आमच्या घरच्या लोकांची सुद्धा घरी बसून तीच परिस्थिती असते. कारण वर्तमान जसं हा समृद्धी मार्ग खरं तर नेमकं करायचा कोणासाठी, आता मी त्या क्लिपा वगैरे पाहतो शक्ती महामार्गाच्या, कोणत्याही सामान्य शेतकऱ्याला माझी जमीन जावी असं वाटत नाही. आणि त्यांचं असं मनोगत ऐकल्याच नंतर हे लक्षात येतं की बुवा कोण्या एकाची इच्छा तयार झाली की अमुक अमुक आपल्याला रोड न्यायचा की मग लोकांचं वाटोळं झालं तरी चालतं. जसं आपल्या पुराणामध्ये रावणाला सीता हरण करण्याची इच्छा झाली तर संबंध त्याच्या राक्षस कुळाला, त्याच्यामध्ये बिभीषण असेल, कुंभकर्ण असेल, खरोखर आपण रामायण जर पाहिलं तर त्यांची सीता हरण करण्याची इच्छाच नव्हती, युद्ध करायची त्या संबंधाने इच्छा नव्हती, परंतु रावणाच्या इच्छेला बळी पडावं लागलं. तसं वर्तमान शासनाच्या इच्छेला विनाकारणच आमच्या, कारण एकाची कोणाची तरी इच्छा आहे, पण आम्हाला सर्व शेतकऱ्यांना या प्रजेंना तुमच्या विकासाच्या नावाखाली आम्हाला भूमिहीन होण्याकरता बळी पडावं लागलं. मला असं वाटतं की प्रामुख्याने काल आपण पाहिलं हे सर्व जलसमाधी घेऊन आमचं जीवन आम्हाला समाप्त करावं असं आमच्या शेतकऱ्यांना वाटलं. कारण आम्हाला कल्पनाच आहे, कारण आम्ही भारतीय सनातन वैदिक हिंदू संस्कृतीमध्ये जीवन जगणारी माणसं आहोत आणि पुराणाला त्यातली त्यात महाराष्ट्राच्या एक प्रगल्भ अशा संस्कृतीला मानणारे आहोत. आणि त्याच्यामध्ये विठ्ठल पंत यांना सुद्धा ज्या वेळेला न्याय पाहिजे होता तर त्यावेळेला तिथल्या धर्माधिकारी सर्व समाजाने सांगितलं की तुम्हाला जर न्याय हवा असेल, तुमच्या संततीला न्याय हवा जर असेल तर याच्याकरता तुम्हाला देहांत प्रायश्चित्त द्यावा लागेल. तेव्हा तो विठ्ठल पंतांनी मान्य केला आणि देहांत प्रायश्चित्त दिला. आम्हाला सुद्धा शासनाला आता हीच विनंती करण्याची पाळी आलेली आहे की आम्हाला सुद्धा देहांत प्रायश्चित्त करण्याची पाळी जरी आली तरी आम्ही करू. निदान पक्षी आम्ही गेल्यावर आमच्या संततीला तरी तुम्ही न्याय देताल, हीच वर्तमान शासनाकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आंदोलन हे सौम्य कधी दीर्घ, सरांनी सांगितल्याप्रमाणे फक्त आमच्या शेतकरी एकजुटीचा विजय होण्याकरता बहुमतात सर्व शेतकऱ्यांनी हे 50 जरी असेल तर घरी पुष्कळ असे शेतकरी वाट पाहत आहेत. मला असं वाटतं त्यांनी सुद्धा इथे यायचं आणि 8 दिवसामध्ये आपले निर्णय काय लागतील हे शासनाला आपण विचारणार आहोत. आणि म्हणून प्रामुख्याने होईन तोपर्यंत वर्तमान हे जे प्रशासनातील जे अधिकारी आहे त्यांनी तात्काळ आमचा निर्णय घेण्याचा आणि वेगवान निर्णय घेऊन वास्तव निर्णय घ्यावा एवढी शासन प्रशासनाला अपेक्षा व्यक्त करतो.